पुण्यातील येरवडा परिसरातील संगमवाडी भागात मंगळवारी रात्री टोळक्याने कोयते आणि तलवारी उगारत दहशत माजवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रात्री साडेदहाच्या सुमारास काही युवकांनी परिसरात शस्त्रांसह गर्दी जमवून नागरिकांना धमकावलं, शिवीगाळ केली आणि वातावरणात दहशतीचं सावट निर्माण केलं. या प्रकारानंतर स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. माहिती मिळताच येरवडा लक्ष्मीनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत अवघ्या काही तासात आरोपींना ताब्यात घेतलं. या प्रकरणी पोलिसांनी सहा जणांना अटक केली असून अटकेतील आरोपींची नावे पुढीलप्रमाणे आहेत. अथर्व रवींद्र सोरटे, सिद्धार्थ रवींद्र सोरटे, गौरव समाधान शिंदे, ओम उर्फ शंभूराज ज्ञानेश्वर फुगे तसेच आयुष अनिल जाधव हे सर्व आरोपी एकाच टोळीतले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मंगळवारी रात्री संगमवाडीतील एका रस्त्यावर एकत्र जमले. अचानक त्यांनी हातातील कोयते व तलवारी दाखवत परिसरातील नागरिकांना शिवीगाळ सुरू केली. काही जणांना धमकावून पळवून लावण्याचाही प्रयत्न केला. अचानकपणे घडलेल्या या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये एकच गोंधळ उडाला. नागरिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिल्यानंतर लक्ष्मीनगर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचताच आरोपी मात्र पसार झाले. मात्र पोलिसांनी परिसरात नाकाबंदी करून पळून गेलेल्या आरोपींना शोधून काढलं आणि सहा जणांना ताब्यात घेतलं.
Three, two, one. Sir, संगमवाडीमध्ये काही गुन्हेगारांना पकडले.
बरोबर आहे. साडेनऊला कंट्रोलचा कॉल होता की काही दहा पंधरा लोक तिथे तलवारी आणि दांडकी घेऊन फिरत आहेत आणि आपसात दोन टोळ्यांमध्ये भांडणं आहेत. बरोबर आहे. त्याच्यामध्ये आम्ही डी बीचा स्टाफ आणि पी आय साहेबांना त्या ठिकाणी पाठवून C C T V footage ताब्यात घेतलेला आहे त्याच्यामध्ये आणि आरोपी अटक केलेले आहेत. आरोपींच्या ह्याच्यामध्ये सरकारतर्फे फिर्याद घेण्यात आलेली आहे आणि त्याचा तपास पी आय साहेब करत आहेत.
सर, सरकारतर्फे म्हणजे?
याच्यामध्ये जी भांडणं जी झाले दोन ह्याच्यामध्ये ते गाववाले आहेत, ते एकमेकाविरुद्ध तक्रार द्यायला तयार नाही, परंतु त्याच्यामध्ये त्यांनी दहशत माजवलेली आहे, डोकं फुटलेलं आहे. त्याच्यामध्ये तो व्हिडिओमध्ये सरळ सरळ दिसते, एक दहशत निर्माण करणारे आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याच्यामध्ये मोक्याचा आरोपी आहे आयुष जाधव, तर तो पण त्याच्यामध्ये आहे आणि हे टोळके हे टोळके सगळे मिळून भांडणं करतायत. त्याच्यामुळं ते त्यांच्या त्यांच्यात ते तक्रार द्यायला तयार नव्हते. आपण तक्रार त्यांची घेतलेली आहे आणि कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करत आहोत.
व्हिडिओ व्हायरल झालाय सर, त्याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय हत्यारं वगैरे काढलेली.
अगदी अगदी बरोबर आहे. व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आरोपी त्यांच्याकडून आजच तलवार जप्त केलेली आहे. त्यांचा पोलीस रिमांड दोन दिवसाची माननीय न्यायाधीशांनी त्यांना दिलेली आहे आणि कायदा सुव्यवस्था सध्या काहीही प्रश्न नाही आणि वातावरण शांत आहे. पण अशा प्रकारचं कोणी कृत्य केलं तर ते अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. झिरो टॉलरन्स असणार आहे याच्यामध्ये आणि कुणालाही कुणाच्याही दबावाला आम्ही बळी पडणार नाही. गुन्हा हा नोंद होणार आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार.
आरोपींना काय मेसेज सर?
आरोपींना मेसेज द्यायची गरज नाही. आरोपींना पण मेसेज जो पाहिजे तो त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि त्यांच्या पाठी ज्यांचे वरद हस्त आहेत त्यांना पण तो मेसेज पोहोचलेला आहे. त्याच्यामुळं सांगायची गरज नाही आहे की नक्की आरोपींना मेसेज काय पोहोचलेला आहे.
मध्यंतरी हातभट्टीवर कारवाई केली सर, मोठ्या प्रमाणात मोठी कारवाई बघितली जाते.
बरोबर आहे, मध्यंतरी आपण कारवाई केली. अडोतीस दारूच्या भट्ट्या आपण फोडल्या आहेत. जे सी पीने दारूच्या भट्ट्या बंद, जवळजवळ सगळ्या बंद केल्या आहेत. त्याच्यामध्ये जे जुने दारूचे धंदेवाले होते, ज्यांच्यावर गुन्हे आहेत, त्यांची प्रोसिजर पण पूर्ण झालेली आहे. त्यांचे तडीपारचे लवकरात लवकर प्रस्ताव आपण पाठवून त्यांच्यावर पण कारवाई करत आहे. आता आपण नवीन एक सांगितलेलं आहे की लक्ष्मीनगर परिसरामध्ये दारूचे धंदे किंवा भट्ट्या आम्हाला कळवा आणि हजार रुपये पाचशे रुपये तुम्ही बक्षीस घ्या. म्हणजे आम्हाला जे माहीत नसणारे धंदे तरी अजून माहीत होतील, जे लपून छपून करत आहेत, मटकेवाले असतील, जुगारवाले असतील, तर त्यांच्या
या प्रकारामुळे संगमवाडी परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी आरोपींकडून शस्त्रासंदर्भात तपास सुरू केला असून त्यांनी वापरलेल्या कोयत्यांचा स्रोत, त्यांच्या हालचाली आणि त्यामागील उद्देश काय होता याबाबतही चौकशी सुरू आहे. प्राथमिक तपासात हे आरोपी रात्रीच्या वेळी परिसरात दहशत माजवण्यासाठी एकत्र आल्याचे समजते. त्यांच्या विरोधात गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास येरवडा लक्ष्मीनगर पोलीस करत आहेत. या घटनेनंतर पोलिसांनी परिसरात गस्त वाढवली असून नागरिकांनी घाबरू नये तसेच संशयास्पद हालचाली आढळल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.